हिंदू खाटीक स्मशानभूमीसाठी लढा देणारे भानुदास विठ्ठल साबणे यांची अध्यक्षपदी निवड. आज झालेल्या हिंदू खाटीक समाजाच्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीस खूप मोठ्या संख्येनं समाज बांधव उदगीरमधील प्रत्येक घरातून एक तरी व्यक्ती प्रत्यक्ष उपस्थित होता. यामध्ये समाजामधील व्यापारी, दुकानदार, शिक्षक, वकील, व्यावसायिक, प्रत्येक वयाचे तरुण, मध्यम, ज्येष्ठ व वयोवृद्ध सुद्धा एकत्र जमले होते. समाज बांधवांचा एकमुखानं एकच मुद्दा चर्चेत होता, तो म्हणजे हिंदू खाटीक स्मशानभूमी आणि जो ह्या प्रश्नासाठी लढा देईल त्याला साथ सर्वांनी द्यायची. आपल्या मनोगतात व्यक्त करताना या सर्वांनी ह्या प्रश्नासाठी मागील दहा वर्षापासून लढा देत कोण लढा देत असेल, कोण जीवाचं रान करत असेल तर ते म्हणजे फक्त भानुदास विठ्ठलराव साबणे असा सूर निघाला व त्यांनाच अध्यक्षपद स्वीकारले व सर्वांनी त्यांना साथ द्यावी असं सांगण्यात आलं. अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलेला आहे. पुढील लढा सुद्धा आपल्या अध्यक्षतेखाली लढण्यात येईल व विविध समाजकामे प्रश्न सोडवण्यात येतील हेही सर्व समाजाला सोबत घेऊन असा संदेश देण्यात आला आहे. ह्याबद्दल भानुदास विठ्ठलराव साबणे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. सत्य बोलणं जेव्हा वादग्रस्त ठरू लागतं तेव्हा समजावं की खोट्या नाण्यांनी बाजार आपल्या ताब्यात घेतला आहे आणि हाच बाजार उठवण्यासाठी समाज एक होतो आहे. कुणाचाही गैरसमज नको. आपल्या हक्कासाठी, आपल्या सर्वांच्या न्यायासाठी लढा देऊया, एक होऊया. धन्यवाद. जब इरादा बना लिया ऊंची उड़ान का, फिर देखना फिजूल है कद आसमान का. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.